महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना खोपोलीतील एकता युनियन नाका कामगारांचा जाहीर पाठिंबा. मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील जमिनीवरील उमेदवार असल्याने दिवसेंदिवस अधिकच लोकप्रियता वाढू लागली आहे. विविध संघटनांचा पाठिंबा मिळत असतानाच खोपोलीतील एकता युनियन नाका कामगारांनी वाघेरे यांना जाहीर पाठिंबा इंडिया आघाडीच्या बैठकीदरम्यान दिला आहे. इंडिया आघाडीची बैठक रविवार दिनांक 5 मे रोजी लोहाणा समाज हॉल सभागृहात होती. यावेळी खोपोलीतील इंडिया आघाडीचे निवडणूक प्रमुख कैलास गायकवाड, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास देशमुख, शेका पक्षाचे चिटणीस किशोर पाटील, खोपोली शहर चिटणीस अविनाश तावडे, शिवसेनेचे शहर प्रमुख संतोष देशमुख, काँग्रेसचे शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन, आपचे जिल्हाध्यक्ष शेखर जांभळे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, रवींद्र रोकडे, सागर जाधव, विलास चाळके, राष्ट्रवादीच्या महिला शहराध्यक्षा सुवर्णा मोरे, शिवसेना उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, खोपोली शहर शिवसेनेच्या सुखदा बने, काँग्रेसच्या शहराध्यक्षा रेखा जाधव, शेकाप शहर प्रभारी महिला चिटणीस ज्योत्स्ना रोकडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी एकता युनियन नाका कामगार संघटनेचे अध्यक्ष SR Gaikwad, उपाध्यक्ष भीमराव पवार, सेक्रेटरी संतोष कांबळे, खजिनदार मंगेश सकपाळ, मार्गदर्शक मनोज गायकवाड, संघटक गौतम मोरे, सदस्य विष्णू वाघमारे, विनोद रेड्डी, अशोक सावंत, संजय मोरे, आकाश वाघमारे, नरेश कुंभळवार आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने नाका कामगारांनी इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थिती लावत संजोग वाघेरे यांना पाठिंबा दिल्याचे घोषित केले. खासदार श्रीरंग बारणे यांनी 10 वर्षात अनेकांना पाहिलेच नाही. तळागाळातील नागरिकांसाठी कोणतीही कामे न केल्याने खोपोलीतील नाका कामगारही बारणे यांच्यावर नाराज आहेत. म्हणूनच इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. या निवडणुकीत बारणेंचा पराभव निश्चित आहे, असे मत मनोज गायकवाड यांनी व्यक्त केले.
10 वर्ष झालेले आहेत. बारणेसारखे खासदार या मावळ लोकसभेमध्ये होते, त्यांनी कुठल्याच प्रकारचं काही काम केलं नाही, कोणालाच कुठली सुविधा दिली नाही. आमचे कामगार तर असेच नाक्यावर फिरत असतात, त्यांना कुठल्याही कामाची का गंधा नसते. त्यानंतर रस्त्याची कामं हे ते काहीसुद्धा त्यांनी काही केलेलं नाही. आणि अशा वतीने आम्ही आज या खासदाराचा धिक्कार करतो आणि वाघारे साहेब, संजोगजी वाघेरे साहेब हे या 33व्या लोकमत लोकसभा निवडणुकीचे उमेदवार आहेत आणि आम्ही त्यांना नवीन चेहरा आणि आम्हाला नवीन काहीतरी कामाची योजना निर्माण करतील यासाठी आम्ही सर्व कामगारांनी त्यांना परबळ पाठिंबा दिलेला आहे. आणि येत्या 13 तारखेला त्यांची ही मशालाची ज्योत अशीच भेटणार आणि 4 तारखेला निकालाला ही त्यांची ज्योतच भेटणार आणि हा वाघेरे साहेब यांना आम्ही प्रचंड मतांनी विजय करणार, हीच आमची कामगारांची एकता कामगार संघटनेच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे.
Bureau report, News 46 Raigad, Khopoli.